नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिने तेवीस डिसेंबर रोजी हर्षद आत्मारामसोबत साखरपुडा केला आहे. हर्षद आत्माराम हा सिनेमॅटोग्राफर आहे आणि तो कलाक्षेत्राशी निगडीत कामे करतो. लवकरच ज्ञानदा आणि हर्षद ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. हर्षद आणि ज्ञानदा हे फार जुने मित्र आहेत. ज्ञानदाने दोन हजार एकोणावीसमध्ये हर्षदसोबतचा एक फोटो शेअर केला आहे. शिवाय टिपक्यांची रांगोळी या मालिकेच्या सेटवर हर्षद ज्ञानदाला भेटायला गेलेला एक फोटो देखील समोर आला आहे. त्यामुळेच हे दोघे फार पूर्वीपासून एकमेकांच्या प्रेमात असल्याचं समोर आलं आहे. हर्षदने नुकताच त्याच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये तो म्हणतो की सात वर्षाचं प्रेम, नकार, संयम, धडे आणि दररोज एकमेकांची निवड. आम्ही खंबीरपणे उभे राहिलो आणि आताही आहोत, अशी पोस्ट हर्षदने शेअर केली आहे. तर मंडळी, तुम्हाला ज्ञानदा आणि हर्षदची जोडी आवडली का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.